नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी काय पात्रता आहे आणि अर्ज करण्यासाठी कोणती कोणती कागदपत्रे लागणार आहेत, आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजनेपाठोपाठच आता मुख्यमंत्री वयोश्री योजना देखील आलेली आहे आणि त्यासाठी काय पात्रता आहेत, काय निकष आहेत, हे या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊया सविस्तर. तर पहा, मुख्यमंत्री वयोश्री योजना ही राज्य सरकारने वयोवृद्धांसाठी सुरू केलेली योजना आहे. या योजनेमार्फत 65 वर्ष व त्याहून जास्त वयाच्या लोकांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली. 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक ते साहित्य या योजनेद्वारे दिलं जाणार असून पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात 3000 रुपये या योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहेत. पहा, वयोश्री योजनेअंतर्गत 65 वर्ष आणि त्याच्यावरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि यासाठी त्यांना 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करून मिळणार आहेत. तर पुढे पाहूया, या योजनेसाठी आवश्यक ती कागदपत्रे कोणते आहेत. तर पहिलं तर आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, तसेच राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुकची झेरॉक्स कॉपी या ठिकाणी लागणार आहे. पासपोर्ट आकाराचे 2 फोटो लागणार आहेत. स्वयं घोषणापत्र, ओळखपत्र पटविण्यासाठी शासकीय मान्यता असलेलं इतर एखादं कागदपत्र या ठिकाणी लागणार आहे. तर पहा, योजनेचे स्वरूप पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार खाली दिलेली आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे तुम्हाला खरेदी करता येणार आहेत. तर मिळणारे उपकरणे पाहूया. चष्मा, श्रवणयंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, सर्वायकल कॉलर या सर्व उपकरणांची तुम्हाला मदत होणार आहे. पुढे पाहूया, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी काय पात्रता आहे ती पाहूया. या योजनेसाठी केवळ महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक पात्र आहेत. 31 डिसेंबर 2023 रोजी ज्यांचे वय 65 किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे नागरिक या योजनेसाठी पात्र असणार आहेत. अर्जदाराच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांपेक्षा कमी असावं, तेव्हाच तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरू शकता. राज्यातील किमान 30% महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तसेच लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्रे किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकता. म्हणजे या सगळ्यांपैकी तुम्ही एक कोणताही पुरावा या ठिकाणी सादर करू शकता असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे.
तर पहा, महाराष्ट्रातल्याच नागरिकांना हे मिळणार आहे. अर्जदाराने मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून या योजनेत मिळणारे उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. याबाबतचे लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणं आवश्यक राहील. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे इत्यादींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते, असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे पहा, यापूर्वी कोणत्याही वयोवृद्ध व्यक्तीने सरकारी योजनेचा मोफत लाभ या वस्तूंसाठी घेतलेला नसावा, तसं घोषणापत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते पाहूया. सध्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज ऑफलाईन सादर करावा लागेल. अर्ज करण्यासाठी अर्जदारांना समाज कल्याण विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा लागणार आहे. या कार्यालयात जाऊन तुम्ही आवश्यक ती कागदपत्र आणि अर्ज सादर करावयाचा आहे. म्हणजे पहा, समाज कल्याण कार्यालयात तुम्ही जायचं आहे आणि या ठिकाणी तो अर्ज भरायचा आहे. जाताना आवश्यक ती कागदपत्रे या व्हिडिओमध्ये दिलेली ती घेऊन जायची आहेत. आपण वयामध्ये बसत आहे का ते देखील पाहायचं आहे आणि या सर्व गोष्टींची खात्री करून मग तुम्ही फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी जाऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. काही अडचणी असल्यास कमेंटद्वारे कळवा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.